छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात सध्या नेमकं काय सुरू आहे? एकीकडे सत्तेत असलेले मित्रच आता एकमेकांसमोर उभे टाकले आहेत. दुसरीकडे जुनी शिवसेना विरुद्ध नवी शिवसेना असा थेट सामना रंगतोय आणि या सगळ्यात एमआयएमला हलक्यात घेणं काही जणांना महाग पडणार नाही ना, असा प्रश्नही उभा राहतोय. प्रचार सभेत उडालेला एक पतंग, त्यावरून झालेली टोलेबाजी आणि त्यामागे लपलेली मोठी राजकीय गणितं, ही सगळी चित्र पाहिली तर हा केवळ एक भाषणाचा किस्सा नाही, तर संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीतला एक महत्त्वाचा राजकीय संकेत आहे. नेमकं काय घडतंय, कोण कोणाला कमी लेखतोय आणि या सगळ्याचा फटका शेवटी कोणाला बसणार आहे, हेच आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणूक ही यावेळी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक राहिलेली नाही. ही निवडणूक आता राज्यातल्या सत्ता संघर्षांचं, शिवसेनेतील फाटाफुटीचं, महायुतीतील ताणतणावाचं आणि विरोधकांच्या ताकदीचं मोजमाप करणारी लढाई बनली आहे. त्यामुळेच या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. ओबीसी असोत, उद्धव ठाकरे असोत, एकनाथ शिंदे असोत, देवेंद्र फडणवीस असोत किंवा मग प्रकाश आंबेडकर, या सगळ्या नेत्यांनी या शहरात सभा घेतल्या, शक्ती प्रदर्शन केलं आणि आपापल्या राजकीय भूमिका ठामपणे मांडल्या. या सगळ्या गदारोळात काल एकनाथ शिंदेंची सभा होते आणि त्या सभेत एक प्रसंग घडतो. भाषण सुरू असताना सभास्थळी एक पतंग येऊन पडतो आणि याच पतंगावरून एकनाथ शिंदे थेट एमआयएमवर टोला लगावतात. पतंग कोणाची निशाणी आहे? जलीलची ना? आम्ही त्यांचा पतंग कापला, असं म्हणत शिंदे सभेत हास्य आणि टाळ्या मिळवतात. वरवर पाहता हा एक हलका फुलका सभेला रंगत आणणारा क्षण वाटतो, पण राजकारणात अशा शब्दांना, अशा प्रतिक्रियांना नेहमीच अर्थ असतो. खरं तर एकनाथ शिंदेंनी एमआयएमला अशा पद्धतीने हलक्यात घेण्यामागे एक स्पष्ट राजकीय गणित आहे. कारण संभाजीनगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेची खरी लढत एमआयएम सोबत नाहीच. एमआयएमचे उमेदवार मुख्यतः मुस्लिम बहुल भागात आहेत, तर शिंदेंची शिवसेना हिंदू बहुल वॉर्डमध्ये आपली ताकद लावत आहे. त्यामुळे थेट मतदारसंघ पातळीवर दोघांची टक्कर फारशी होत नाही. म्हणजेच ही टोलेबाजी प्रत्यक्ष निवडणुकीच्या लढाईसाठी नाही, तर आपापली वोट बँक घट्ट ठेवण्यासाठी आहे. मात्र इथेच एक मोठा विरोधाभास समोर येतो, कारण अकोट आणि परळी या नगरपालिका निवडणुकांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेने एमआयएम सोबत आघाडी केली होती. त्यावेळी याच मुद्द्यावरून शिंदे गटावर प्रचंड टीका झाली होती. एकीकडे गरज पडली की एमआयएम सोबत युती आणि दुसरीकडे सभेत एमआयएमची खिल्ली, हा विरोधाभास मतदारांच्या लक्षात येणार नाही असं समजणं हीच कदाचित मोठी चूक ठरू शकते. या टोलेबाजीला एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनीही उत्तर दिलं. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देताना पतंग उडवायचा असेल तर उडवा असा टोला त्यांनी शिंदेंना लगावला. म्हणजेच हा वाद इथेच संपत नाही, तर तो प्रचारात आणखी रंगत आणतो.
पण या भाषणबाजीचा प्रत्यक्ष निवडणुकीच्या निकालावर किती परिणाम होणार हा खरा प्रश्न आहे. खरं तर शिंदेंच्या शिवसेनेसमोरचं सगळ्यात मोठं आव्हान एमआयएम नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि भाजप आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या सभांमधून थेट एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केला आहे. खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न त्यांनी वारंवार उपस्थित केला आहे. भावनिक मुद्दे, बाळासाहेबांचा वारसा आणि पक्षफुटीचा मुद्दा उद्धव ठाकरे सातत्याने मतदारांसमोर ठेवत आहेत. त्यामुळे शिंदेंची शिवसेना केवळ विकास कामांच्या दाव्यावर कितपत टिकते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे भाजपने जरी थेट शिंदेंवर टीका टाळली असली तरी स्थानिक पातळीवर चित्र वेगळं आहे. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर भाजपचे नेते उघडपणे टीका करत आहेत. महापालिका प्रचाराची धुरा शिरसाट यांच्या खांद्यावर असताना भाजप आणि शिवसेना एकाच सत्तेत असूनही एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. युती तुटण्यावरून दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. देवेंद्र फडणवीस युती तुटण्याचं खापर शिवसेनेवर फोडतात तर शिरसाट भाजपच्या अहंकाराला दोष देतात. या सगळ्याचा थेट परिणाम संभाजीनगरच्या निवडणुकीवर होणार आहे. शिंदेंची शिवसेना 115 पैकी 96 पेक्षा जास्त वॉर्डमध्ये उमेदवार उभे करते. ही आकडेवारी मोठी वाटते, पण वास्तव असं आहे की अनेक वॉर्डमध्ये हे उमेदवार केवळ नावापुरते आहेत. खरी लढत काही निवडणूक वॉर्डपुरतीच सीमित आहे. तिथेच उद्धव ठाकरे गट, भाजप आणि काही ठिकाणी एमआयएम अशी तिहेरी किंवा चौरंगी लढत पाहायला मिळते. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंचं भाषण, त्यातील टोले, विकासाचे दावे आणि एमआयएमला हलक्यात घेणं हे सगळं एक मोठी रणनीती आहे. पण प्रश्न असा आहे की मतदार या रणनीतीला बळी पडणार की विरोधाभास ओळखणार? एकीकडे एमआयएम सोबत युती करून सत्ता मिळवायची आणि दुसरीकडे सभेत एमआयएमवर टीका करून हिंदू मतदारांना खुश करायचं, ही कसरत किती काळ चालणार? संभाजीनगर हे शहर नेहमीच राजकीयदृष्ट्या संवेदनशील राहिलं आहे. इथे केवळ विकास नव्हे तर ओळख, अस्मिता, धर्म, इतिहास आणि स्थानिक नेतृत्व सगळं एकत्र येऊन मतदानावर परिणाम करतं. त्यामुळे ही निवडणूक केवळ कोण जिंकणार यापुरती मर्यादित नाही, तर पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांची दिशा ठरवणारी ठरू शकते. आता खरा प्रश्न असा आहे की पतंग कापल्याच्या घोषणा करणारे नेते शेवटी कुणाचा खेळ बिघडवणार आणि कुणाचा पतंग हवेत राहणार? सत्तेतले मित्र एकमेकांवरच बाण सोडत असताना विरोधक या गोंधळाचा फायदा उचलणार का? आणि 16 तारखेला मतमोजणीच्या दिवशी छत्रपती संभाजीनगर कोणाच्या बाजूने कौल देणार हे पाहणं अत्यंत रंजक ठरणार आहे. कारण ही केवळ महापालिकेची लढाई नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणात पुढचा डाव कोणाचा हे ठरवणारी चाचणी आहे. एमआयएमला हलक्यात घेणं एकनाथ शिंदेंची रणनीती आहे की राजकीय चूक? आणि संभाजीनगरमध्ये खरी लढत कोणाची आहे, शिंदे, उद्धव की भाजप? तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.